मध्य रेल्वेवर आटगाव ते वाशिंद दरम्यान अप मार्गावर पादचारी उड्डाणपुलाचा गर्डर टाकण्यासाठी आज आणि उद्या मध्यरात्री साडेपाच तासांचा ट्रॅफिक पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते पहाटे चार वाजून वीस मिनिटांपर्यंत हे काम चालणार आहे. या ब्लॉकमुळे उपनगरीय रेल्वेसह लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या रद्द करण्यात येणार आहेत. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर प्रचंड वाहतूक कोंडी बघायला मिळाली. काल ठाण्याच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. ठाणे बेलापूर मार्गावरील कळवा विटावा रेल्वे ब्रिजखाली मोठ्या प्रमाणात खड्डे पडले, त्यामुळे त्या ठिकाणी पेव्हर ब्लॉक बसवण्याचं काम सुरू असल्यानं वाहतूक विभागानं ऐरोली मार्गे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेहून ठाण्याकडे वाहतूक वळवल्यानं ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर वाहतुकीचा ताण पडला आणि याचाच फटका सीएसटीहून ठाण्याच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांना देखील बसला. ईस्टर्न एक्सप्रेस हायवे मुलुंडपासून भांडूपपर्यंत तसंच ऐरोली हायवेवर प्रचंड वाहतूक कोंडी झाली. बेलापूर सीवूड्स उरण रेल्वे मार्गाचं काम लवकरात लवकर करण्यासाठी मध्य रेल्वेनं कंबर कसली. उरणला जाणारा नवा रेल्वे मार्ग सीवूड्स आणि बेलापूरच्या रेल्वे मार्गाला जोडण्याचं काम हाती घेतलंय. या कामासाठी तीन दिवसांचा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार घेण्यात आला आहे आणि या ट्रॅफिक ब्लॉकमुळे हार्बर मार्गावरील गाड्यांचं वेळापत्रक बदललंय. बेलापूर ते पनवेल वाहतूक बंद असणार आहे. राज्यातील बोंडअळीग्रस्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. बोंडअळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकार आर्थिक मदत देणार आहे. कोरडवाहू कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी तीस हजार आठशे रुपये तर बागायतदार कापूस उत्पादकांना हेक्टरी सदोतीस हजार पाचशे रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे आणि ही आर्थिक मदत दोन हेक्टरपर्यंत मर्यादित असणार आहे. कापूस उत्पादकांप्रमाणेच धान उत्पादकांनाही राज्य सरकार आर्थिक मदत देणार आहे. कोरडवाहू धान उत्पादकांना हेक्टरी सात हजार नऊशे सत्तर रुपये तर बागायतदार धान उत्पादकांना हेक्टरी चौदा हजार सहाशे सत्तर रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. ही आर्थिक मदत दोन हेक्टरपर्यंत मर्यादित असणार आहे. तसंच धानाला प्रति क्विंटल दोनशे रुपये बोनस दिला जाणार असून पन्नास क्विंटलपर्यंत हा बोनस मर्यादित असणार आहे. एक मार्चपासून शेतकरी पुन्हा संपावर जाणार आहेत. सुकाणू समितीच्या बैठकीनंतर नेते रघुनाथदादा पाटील यांनी हा संपाचा इशारा दिलाय. शेतकऱ्यांच्या मागण्यांवर सरकारनं कुठलंही ठोस पाऊल उचललेलं नसल्यानं हा संप पुकारण्यात आला आहे. या आंदोलनात कुठलाही शेतीमाल शहरात येणार नाही. औरंगाबादमध्ये झालेल्या सुकाणू समितीच्या बैठकीत रघुनाथदादा पाटलांनी घोषणा केली आहे. येत्या सतरा जानेवारीला समितीचे सदस्य मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. त्यामध्ये ठोस काही निघालं नाही तर संप अटळ आहे असं रघुनाथदादांनी म्हटलंय.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अजित पवारांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. दुधाच्या दरावरून अजित पवारांनी सरकारचं डोकं फिरलंय का अशा शब्दांमध्ये सरकारला सुनावलं. सत्तावीस रुपये दर देऊन सरकारनं दूध संघ अडचणीतच आणलाय. दूध संघ संपले तर दूध उत्पादक शेतकरी अडचणीत येतील अशी भीतीही यावेळी त्यांनी व्यक्त केली. मनोरा आमदार निवासामध्ये दुरुस्तीची कामं न करताच अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी लाखो रुपयांची बिलं काढल्याचा घोटाळा विधानसभेत गाजला. झी मीडियानं हा सगळा गैरकारभार उघडकीस आणला होता. यावरूनच आमदार चरण वाघमारे आणि विजय वडेट्टीवार आदींनी आक्रमक पवित्रा घेतला. या घोटाळ्याच्या चौकशीसाठी आमदारांची समिती नेमण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर घोटाळे करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल सरकारनं करावा अशी मागणीही चरण वाघमारे यांनी केली. या प्रकरणी दोघा उपअभियंत्यांना निलंबित करण्यात आलंय, तर एका कार्यकारी अभियंत्याची बदली करण्यात आली आहे. या प्रकाराची सखोल चौकशी करण्यात येईल असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं. नागपूर पोलिसांना हवा असलेला हत्येच्या प्रयत्नातला आरोपी मुन्ना यादव नागपूरपासून बावीस किलोमीटर अंतरावर एका फार्म हाऊसवर दडून बसलाय असा गौप्यस्फोट विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात केलाय. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अंतिम आठवडा प्रस्तावात राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर बोलताना त्यांनी हा गौप्यस्फोट केला. मुन्ना यादवचा नागपूर पोलीस रात्रंदिवस शोध घेत आहेत, तो सापडत नसल्याचं सांगितलं जात आहे. राज्यामध्ये गुन्हेगारी वाढल्याचा विरोधकांचा आक्षेप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फेटाळून लावला. उलट गुन्हेगारी कमी झाल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय. कायदा आणि सुव्यवस्थेवर विरोधकांनी उपस्थित केलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री बोलत होते. नागपूरला Crime कॅपिटल म्हणून बदनाम करू नका असं सांगतानाच फरारी मुन्ना यादववर पोलीस योग्य कारवाई करतील अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. अश्विनी बेंद्रे अश्विनी बेंद्रे यांचा खून झाला असावा, त्याबाबत कारवाई सुरू आहे असं सांगतानाच नितीन आगे खून प्रकरणी सरकार उच्च न्यायालयात जाणार आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. बीकेसीत होणारं आंतरराष्ट्रीय आर्थिक सेवा केंद्र आणि बुलेट ट्रेन स्टेशनच्या वादात राज्य सरकारनं अनोखा तोडगा काढलाय. बीकेसीत नियोजित जागी आंतरराष्ट्रीय आर्थिक सेवा केंद्र उभारण्यात येणार आहे आणि त्याच जागेत भुयारी चार मजले बांधण्यात येणार असून त्या ठिकाणी बुलेट ट्रेन स्टेशन उभारण्यात येतील अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. काँग्रेस आमदार संजय दत्त यांनी याबाबतचा प्रश्न विचारला होता. यामुळे I F S C सीला कोणताही धोका नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा एकनाथ खडसेंवर निशाणा साधला. खडसेंची चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती झोटिंग समितीचा अहवाल निरर्थक आहे असं धक्कादायक वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केलं. कोर्टाने सांगितल्यानेच खडसेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय असं त्यांनी स्पष्ट केलं. कोर्टानं काहीही सांगितलेलं नसताना माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असा दावा एकनाथ खडसेंनी झी चोवीस तासला दिलेल्या मुलाखतीत केला होता. मात्र त्यांचा हा दावा मुख्यमंत्र्यांनी खोडून काढत खडसेंवरील चौकशीची टांगती तलवार कायम ठेवली आहे. टू जी घोटाळा निकालापाठोपाठ काँग्रेस नेत्यांना आणखी एक मोठा दिलासा कोर्टाकडून मिळालाय. आदर्श घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या विरोधात खटला चालवण्यास हायकोर्टाने स्थगिती दिली आहे. या प्रकरणाचा खटला भरण्यासाठी राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी मंजुरी दिली होती. मात्र राज्यपालांचे हे आदेश हायकोर्टानं बेकायदेशीर असल्याचं सांगत रद्द केले आहेत. हायकोर्टाच्या या निर्णयामुळे अशोक चव्हाणांना आदर्श प्रकरणी मोठा दिलासा मिळाला आहे. आदर्श प्रकरणात अशोक चव्हाण यांच्या चौकशीचे आदेश मुंबई हायकोर्टानं रद्द ठरवल्याचं वृत्त येताच चव्हाण यांच्या बालेकिल्ल्यात काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. नांदेडमध्ये अशोक चव्हाणांच्या निवासस्थानी तसंच शहरभरात कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. बांधकाम व्यावसायिक डी एस कुलकर्णींना सर्वोच्च न्यायालयाने दिलासा दिलाय. पन्नास कोटी रुपये भरण्यासाठीची मुदत कोर्टानं वाढवून दिली आहे. आता एकोणीस जानेवारीपर्यंत डीएसकेंना पन्नास कोटी रुपये भरावे लागणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचं डीएसकेंनी स्वागत केलं आहे. मुदतीत आणि आता दिलेल्या मुदतीतच ही रक्कम भरली जाईल आणि ठेवीदारांचा एकही पैसा बुडवणार नसल्याचं आश्वासन यावेळी डीएसकेंनी दिलंय. यवतमाळच्या करळगाव घाटात वन कायद्यांचं सर्रास उल्लंघन करून सागवान वृक्षांची तोड केल्याची बातमी झी चोवीस तासनं दाखवताच वन विभागाने वृक्षतोड केल्याप्रकरणी कारवाईचं पाऊल उचललंय. यवतमाळचे उपवनसंरक्षक भानुदास पिंगळे यांनी या प्रकरणी कारवाईचे निर्देश दिल्यानंतर करळगाव राखीव वनवा वनातील सागवान वृक्षांची तोड केल्याप्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांवर वन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंची पक्षांतर्गत बढती होणार आहे. शिवसेनेच्या तिसऱ्या पिढीचं नेतृत्व आदित्य ठाकरेंकडे देण्याची तयारी सुरू झाली आहे. शिवसेनेच्या नेतेपदी आदित्य ठाकरेंची निवड होण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या पक्षांतर्गत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. शिवसेना पक्षप्रमुख, शिवसेना नेते, राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य आणि शिवसेना उपनेते या निवडणुकीत नेमले जाणार आहेत. विद्यमान नेत्यांपैकी डॉक्टर मनोहर जोशी आणि सुधीर जोशी या ज्येष्ठ नेत्यांना पक्षाचं मार्गदर्शक म्हणून नवी पदं निर्माण करून नेमलं जाण्याची शक्यता आहे.
सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मान्यता देण्यात आली आहे. नामांतराच्या कार्यवाहीसाठी उपसमितीही गठीत करण्यात आली आहे. आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी विधान परिषदेत ही माहिती दिली आहे. धनगर समाजानं आरक्षणाबरोबरच विद्यापीठ नामांतराचा मुद्दा घेऊन आंदोलनं सुरू केली होती. आरक्षणाची आस असलेल्या धनगर समाजाचं समाधान करण्यासाठी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी विद्यापीठाला राजमाता अहिल्याबाई होळकरांचं नाव देण्याची घोषणा केली होती. त्याला आता राज्य मंत्रिमंडळाचीही मान्यता मिळाली आहे. कोल्हापूर महानगरपालिका महापौरपदी अपेक्षेप्रमाणे काँग्रेसच्या स्वाती येवलुजे यांची निवड झाली आहे, तर उपमहापौरपदी राष्ट्रवादीच्या सुनील पाटील यांची निवड झाली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेची विशेष सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुणाल खेमनार यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पार पडली. काँग्रेसच्या स्वाती येवलुजे यांना अठ्ठेचाळीस मतं तर भाजप ताराराणी आघाडीच्या मनीषा कुंभार यांना तेहतीस मतं मिळाली. तर उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील पाटील यांना अठ्ठेचाळीस मतं मिळाली. कोल्हापुरातील जयंती नाल्याचं प्रदूषित पाणी थेट पंचगंगा नदीत मिसळत असूनही महापालिका कोणतीच उपाययोजना करत नाही, या विरोधात शिवसेनेनं आंदोलन केलं. शिवसैनिकांनी थेट नाल्यातील दूषित पाणी घागरीमध्ये भरून महापालिकेवर मोर्चा काढला. मोर्चेकर शिवसैनिकांनी महानगरपालिकेत आल्यानंतर आयुक्तांना भेटण्याची विनंती केली, पण पोलिसांनी आयुक्तांना भेटू दिलं नाही, म्हणून शिवसैनिक चांगलेच संतापले. त्याचवेळी पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये बाचाबाचीही झाली. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांच्या गाडीला अपघात झाला. खोपोलीहून पालीकडे जात असताना हा अपघात झालाय. गीते यांच्या वाहनासमोरील पोलिसांच्या पायलट गाडीला दुचाकीस्वार आडवा आला, त्यामुळे अचानक पुढच्या गाडीने ब्रेक लावल्यानं गीते यांची गाडी आणि पायलट व्हॅनची धडक झाली. या दुर्घटनेत अनंत गीते यांच्या डोक्याला किरकोळ मार लागलाय, मात्र गीते सुखरूप असून ते पाली विश्रांतीगृह इथे असल्याचं सांगण्यात येत आहे. नाशिकच्या गंगापूर धरणावर उभारलेल्या बोट क्लबसाठी खरेदी केलेल्या अत्याधुनिक बोटी गायब झाल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या सारंगखेड्याच्या पर्यटन स्थळी त्या पळवण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादीनं केलाय. नाशिकमध्ये जागतिक दर्जाच्या बोट क्लबचं काम झालं, मात्र तीन वर्ष उलटूनही बोट क्लब अजून सुरू झालेला नाही. कोट्यवधी रुपये खर्च करून जेट्टी, प्रशासकीय इमारत, देखभाल दुरुस्ती शेड, प्रेक्षकगृह, कुल सभागृह, वाहनतळ तयार करण्यात आलं. बोटिंगसाठी अमेरिकेतून युरो चार नॉर्मच्या सत्तेचाळीस बोटी आणल्या होत्या, त्या आता दुसरीकडे गेल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे.
रूममेटच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून नाशिकमध्ये एका विद्यार्थ्यानं आत्महत्या केली आहे. शुभम पाटील असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. तो बी एस सी ॲग्रिकल्चरच्या तिसऱ्या वर्षात शिकत होता. नाशिकच्या आडगाव परिसरात दोन दिवसांपूर्वी शुभमनं आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी शुभमनं लिहिलेल्या चिठ्ठीच्या आधारे पोलिसांनी चौघांवर संशय व्यक्त केलाय. या चौघांवर आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा आडगाव पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला आहे. मुंबईतील लोकलप्रमाणे नाशिककरांची जीवनवाहिनी पंचवटी एक्सप्रेसला आता नवीन आधुनिक एकवीस कोचेस मिळणार आहेत. गेल्या पाच दशकांपासून अविरत मुंबई मनमाड धावणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसमधून जिल्ह्यातील नोकरदार आणि व्यापारी मुंबईला अपडाऊन करत असतात. महत्त्वाचा असा इंटरसिटी दर्जा मिळालेली पंचवटी एक्सप्रेसचं रूप आता बदलणार असल्यानं नाशिककरांना नवीन वर्षात गिफ्ट मिळणार आहे. नाशिक रेल्वे स्थानकावरील गलिच्छ टाकीतील पाण्यापासून प्रवाशांची सुटका झाली आहे. केवळ एक रुपयांमध्ये प्रवाशांना शुद्ध पाणी मिळणार आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे प्रशासनानं कहाजगोळी कंपनीच्या मदतीनं वॉटर वेंडिंग मशीन बसवलंय. तर कुणाच्याही मदतीशिवाय या मशीनच्या माध्यमातून केवळ एक रुपयामध्ये आरोचं शुद्ध पाणी मिळत असल्यानं प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षाच्या कार्यकर्ता बांधणीसाठी काँग्रेस आमदार नितेश राणे यांनी यवतमाळमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यावेळी आमदार राणे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. नितेश राणे यांनी काँग्रेससह विरोधी पक्षाच्या भूमिकेवरही संशय घेतला. विरोधी पक्षाच्या सेनापतीचा रिमोट कंट्रोल मुख्यमंत्र्यांच्या हाती, त्यामुळे आक्रमक शून्य विरोधी पक्ष हा आयसीयूमध्ये असल्यासारखा आहे. विदर्भात असंख्य प्रश्न असताना विरोधकांची चुप्पी दुर्दैवी आहे. विदर्भातील अधिवेशन किमान तीन महिने तरी चालावं अशी अपेक्षाही नितेश राणे यांनी व्यक्त केली. केडीएमसीतील भाजप पुरस्कृत नगरसेवकाची सुपारी दिल्याप्रकरणी केडीएमसीतीलच भाजपचा बाहुबली नगरसेवक महेश पाटीलसह अकरा जणांवर गुन्हे हत्येची सुपारी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. वसई तालुक्यातील गणेशपुरी पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. एकूण अकरा जणांवर हा गुन्हा दाखल असून सात जणांना अटकही करण्यात आली आहे. मात्र नगरसेवक महेश पाटील अद्यापही पोलिसांच्या अटकेपासून दूर आहेत. डोंबिवलीतल्या या घडामोडी विधानसभेतही गाजल्या. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी डोंबिवलीतले राज्यमंत्री म्हणजे रवींद्र चव्हाण यांच्यावरही तोफ डागली.